नमस्कार मित्रांनो, मी आहे सुशांत बागुल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की periodic table कसा पाठ करायचा. तर मित्रांनो, जर तुम्ही आठवी, नववी, दहावी किंवा याही पलीकडे अकरावी, बारावी किंवा एकदा एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर त्यामध्ये periodic table तुम्हाला येणं सर्वात महत्त्वाचं आहे. जसे की नीटच्या परीक्षेमध्ये किंवा जेईच्या परीक्षेमध्ये पिरियडिक क्लासिफिकेशन या चॅप्टरमध्ये तुम्हाला पिरियडिक टेबलचे दोन क्वेश्चन येतात, हे तुम्हाला माहिती पाहिजे. पण जर तुम्ही आठवी, नववी, दहावीचे स्टुडंट असाल आणि periodic table तुम्हाला जर सतावत असेल तर तुम्ही ट्रिकचा वापर करतात. पण ट्रिकचा वापर न करता periodic table कसा पाठ करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा periodic table मी एकदा म्हणून दाखवतो, मग मी पाठ कसा केला ते तुम्हाला सांगतो. तर सुरुवात करतो. Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium, calcium, scandium, titanium, vanadium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper, zinc, gallium, germanium, arsenic, selenium, bromine, krypton, rubidium, strontium, yttrium, zirconium, niobium, molybdenum, technetium, ruthenium, rhodium, palladium, silver, cadmium, indium, tin, antimony, tellurium, iodine, xenon, caesium, barium, lanthanum, cerium, praseodymium, neodymium, promethium, samarium, europium, gadolinium, terbium, dysprosium, holmium, erbium, thulium, ytterbium, lutetium, hafnium, tantalum, tungsten, rhenium, osmium, iridium, platinum, gold, mercury, thallium, lead, bismuth, polonium, astatine, radon, francium, radium and thorium. त्याच्यानंतर protactinium, uranium, neptunium, plutonium, americium, berkelium, americium, curium, berkelium, californium, einsteinium and fermium. त्याच्यानंतर mendelevium, nor mendelevium, nobelium, lawrencium, rutherfordium, dubnium, seaborgium, bohrium, hassium, meitnerium, darmstadtium आणि त्याच्यानंतर roentgenium, copernicium, nihonium, flerovium, moscovium, livermorium आणि ओगानेशन. तर हे झाले आपले टोटल एकशे अठरा एलिमेंट. तर हे अठरा एकशे अठरा एलिमेंट मी कसे पाठ केले ते तुम्हाला सांगतो. तर मित्या विद्यार्थी मित्रांनो, मी ट्रिक्स आणि टेक्निकला मानत नाही, तर मी डायरेक्टली असं पाठ करतो जे मी एकदा पाठ केलं तर मला आयुष्यभर त्याचा उपयोग होईल. तर ही टेक्निक्स किंवा जी माझी पद्धत आहे ती कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला मी काय केलं की जे सुरुवातीचे दहा एलिमेंट आहेत ते लिहून घेतले. तुम्ही ऐकलं असेल जेव्हा मी म्हणत होतो दहा दहाच्या गॅपनंतर थांबत होतो, का? कारण मी दहा दहाच्या गॅपनुसार हे पाठ केलेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला वही घ्यायची आहे, दहा एलिमेंट, त्यांचा atomic number, atomic mass number हे सर्व लिहून घ्यायचे आहे. आणि एका दिवसाला दहा, म्हणजे जेव्हा तुम्ही वाचतायत तेव्हा एकदा रिव्हिजन झाली, त्याच्यानंतर तुम्हाला एकदा वाचून घेतले. आता सुरुवातीला हायड्रोजन आहे, त्याच्यानंतर हेलियम आहे. सुरुवातीला दोनच पाठ केली, वही बंद केली, परत म्हणून बघितलं पा पाठ आहे की नाही असं करून बघितलं. त्याच्यानंतर तिसरा परत पहिल्यापासून, जर तुम्ही चुकले तर परत पहिल्यापासून सुरुवात करायची आणि त्या एलिमेंटवर येऊन थांबली. जिथं तुम्ही चुकाल तिथून पहिल्यापासून सुरुवात करायची आणि शेवटच्या दहापर्यंत येऊन जायचं. म्हणजे एका दिवसाला तुम्हाला दहा करायची. जर दहा अवघड वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीला पाचच एलिमेंट पाठ करू शकतात. त्यांचा ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास नंबर देखील तुम्हाला माहीत पाहिजे. कमीत कमी तीसपर्यंतच्या एलिमेंटचा तुम्हाला मास नंबर माहीत पाहिजे. आणि हे जेव्हा तुम्ही म्हणत असाल तेव्हा तुम्हाला व्हिज्युलाइज करायचं आहे. जसं की मला माहिती आहे हायड्रोजन पहिल्या ग्रुपमध्ये येतो, हेलियम अठराव्या ग्रुपमध्ये येतो, हे सगळे व्हिज्युलाइज करायचं आहे. एफ ब्लॉकचे एलिमेंट खाली सुरू होतात, ल्युटेटियमची जागा कुठे आहे ते एफ ब्लॉकमध्ये शेवटला ल्युटेटियम येतो, किंवा ऑर्गॅनेशियनची जागा कुठे आहे, एकशे अठरावा एलिमेंट ऑर्गॅनेशियन आहे, मर्करी एक ऐंशी नंबर मर्करी आहे. तर ही जागा तुम्हाला माहीत पाहिजे, व्हिज्युलाइज करायचे, डोळे बंद करायचे, आठवायचं आहे. किंवा अजून एक एकदम सुपर टेक्निक सांगतो जी मी वापरतो की माझी जी रिव्हिजनची टेक्निक आहे ती. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही हे एलिमेंट पाठ केले, फोन घ्यायचा आहे, फोन आपल्यासमोर ठेवायचा आहे आणि व्हिडिओ कॅमेरा चालू करून तुम्हाला ते सर्व एकदा म्हणायचे. आता हे सर्व म्हटल्यानंतर किंवा पाठ नसेल तर तुम्ही वहीत बघून म्हणायचे, वहीत बघून घेतल्यानंतर सेव्ह करायचे व्हिडिओ आणि तीच व्हिडिओ तुम्हाला लगातार एकामागे एक जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा ऐकत जायची. याने काय होईल, तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये एक कॉन्सेप्ट बनवली असते, एक न्यूरॉन्स बनवलेले असतात, ते न्यूरॉन्स तुमचे ॲक्टिवेट होत जाताल. जसे जसे तुम्ही प्रॅक्टिस करेल आहे, तसे व्हिज्युलाइज केलेले आहेत, ते तुम्हाला माहीत होईल. आणि ट्रे ट्रिक्स आणि टेक्निक तर वापरूच नका. जर तुम्ही नीटचे किंवा जेईचे स्टुडंट असाल तर तुम्हाला सांगतो, ट्रिक्स आणि टेक्निक्स ह्या फक्त पाठ करण्या इथपर्यंत उपयोगी ठरतात. पण जेव्हा तुमच्याकडे क्वेश्चन येतो तिथे तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जास्त वेळ पण जातो आणि तुम्हाला एखाद्या वेळी आठवत पण नाही. जर कॉम्प्लेक्स क्वेश्चन आला तर तुम्हाला आठवणार नाही, तर तुम्ही आधी ट्रिक म्हणशाल, ट्रिक म्हटल्यानंतर तुम्ही ते लिहून घ्याशाल, लिहून घेतल्यानंतर मग क्वेश्चनमध्ये प्रत्येक वेळी ट्रिक म्हणावं लागेल. जर तुम्ही एकदाच periodic table पाठ केला, तुम्हाला सांगतो, जर तुम्ही दिवसाला पाचच एलिमेंट पाठ केले, पण कसे पाठ करायचे, आज पाच केले, उद्या परत पाच करणार, परत सुरुवातीपासून दहापर्यंतचे पाठ करणार, तिसऱ्या दिवशी सुरू करायचे, पहिल्यापासून सुरुवात करायची, मग पंधरापर्यंत यायचं, चौथ्या दिवशी वीसपर्यंत यायचं. म्हणजे पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला डेली प्रॅक्टिस करायचे. जर तुम्ही महिनाभर तीस दिवस जर लगातार करत आहात हे, तर एका महिन्यामध्ये पाच त्रिक पंधरा म्हणजे दीडशे एलिमेंट तुमचे पाठ होऊ शकतात. पण आपल्याकडे फक्त किती एकशे अठरा एलिमेंट आहेत, फक्त पाच पाठ करायचे. व्हिडिओ कॅमेरा घ्यायचा आहे, तो तुमच्यासमोर ठेवायचा आहे आणि त्याच्यात म्हणायचं आहे आणि तेच ऐकत जायचं. जर ही सवय तुम्ही लावून घेतली, जगातली कोणती पण एक्झाम असू द्या, तुम्ही ती आयुष्यात विसरणार नाही, कारण तुमच्याकडे ती व्हिडिओ सेव्ह आहेत आणि ती तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये जी कॉन्सेप्ट व्हिज्युलाइज केलेली आहेत ती तुम्हाला तिथे आठवणार आहेत.
तर मी सुशांत बागुल नीटचा ॲस्पिरंट आहेत. मी कसा periodic table पाठ केला ते तुम्हाला सांगितलं. आणि हो, तुम्हाला जर नीटच्या परीक्षेसंदर्भात मराठी माध्यमातून व्हिडिओ जर अवेलेबल पाहिजे किंवा पाहिजे, विद्यार्थी नीटचा अभ्यास करत असतील त्यांना जर रिव्हिजनसाठी व्हिडिओ पग पाहिजे असतील तर मी माझ्या चॅनलवरती रिव्हिजन सेशन अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि येणाऱ्या काही काळामध्ये मी बोर्डवरती शिकवणारसुद्धा आहेत. तर तुम्ही यासाठी उत्सुक आहात का हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हो, यशाला शॉर्टकट नाही, त्याच्यामुळे शॉर्ट ट्रिकचा वापर करायचा नाही. तुम्हाला यश गाठायचं असेल तर तुम्हाला मोठ्या मार्गाने जावंच लागेल. अडथळे येतील पण थांबायचं नाही. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एका मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलेल्या प्रथम आलेल्या स्पर्धकाला विचारलं गेलं की तुझ्या यशाचं रहस्य काय, तर त्या स्पर्धकाने सांगितलं की मी थांबलो नाही. तर त्याच प्रकारे तुम्हाला थांबायचं नाही आहे. Continue, consistency is a key of the success म्हणतात. सातत्य ही यशाची गुरुकिल्ली आहे. तर त्या कन्सिस्टन्सीचा वापर करा आणि periodic table ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात त्या ठिकाणी लावून घ्या. आणि जेव्हा तुम्हाला अभ्यास सुरू करायचा आहे त्याच्या आधी पाच ते दहा मिनटामध्ये एकदा तो वाचून बघा. प्रत्येक एलिमेंट तुम्ही आधी लिहिलेला पाहिजे, मग पाठ करायचा आहे. तर मी इथे थांबतो आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.